अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आताच पाणी पाऊस या ठिकाणी सुरुवात झालेला आहे, शेतकऱ्याच्या पेरण्या देखील सुरू झालेल्या आहेत. तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयी माननीय खासदार साहेब काय बोलणार याविषयी आपण चर्चा करणार. सर, आज जे शेतकऱ्याच्या विषयी काय सांगत आपण?
सध्या जून महिना लागला, पाऊस आणखीन भरपूर झाला नाही. काही दिवसात आणखीन पाऊस भरपूर होईल, त्यावेळेस शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि पाऊस भरपूर झाल्यानंतर शेतकरी आपल्या कामाला, पेरणीला, शेतीच्या कामाला लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना चांगलं बियाणं मिळावं, स्वस्त मिळावं, डुप्लिकेट बियाणं मिळू नये यासाठी शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक बियाणं घेत असताना त्यावर सील आहे का नाही, कोण्या कंपनीचं आहे ते जाणून घेऊन त्या ठिकाणी आपण बी खरेदी करावं. आणि खताच्या बाबतीमध्ये अवाच्या सव्वा किमती आज व्यापारी सांगतील, पण याची शहानिशा मार्केटमध्ये करावी आणि जास्तीची किंमत वाटत असल्यास संबंधित कृषी विभागाच्या खात्यामार्फत त्याची चौकशी करून आपण खरेदी करावं.
या ठिकाणी जर एखादा शेतकरी आपल्याला भेटावं असे वाटलं किंवा संपर्क साधावा तर त्यांच्यासाठी काय सांगणार?
नाही, येऊ द्या ना. मी केव्हाही कोण्याही शेतकऱ्याला, कोण्याही कार्यकर्त्याला भेटायला मी सदैव तयार आहे. मला वेळ काळ काही नाही, केव्हाही भेटू द्या.
या ठिकाणी दुसरा एक प्रश्न असा होता की आपण 2 दिवसाखाली माननीय जरांगे पाटील यांना भेटलात तर त्या ठिकाणी काय चर्चा झाली?
कालच मी असेल, आमचे प्रदेश अध्यक्ष असतील नानाभाऊ पटोले, नसीम खान साहेब होते, यशोमती ठाकूर होत्या, बच्चू खासदार मॅडम होत्या, शोभा बच्चाव मॅडम होत्या, मोहनांना हंबर्डे होते आमदार नांदेडचे, माधवराव जळगावकर होते हदगावचे आमदार, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी माननीय महामहिम राज्यपाल यांना भेटलो आणि या संदर्भामध्ये मराठा समाजाला न्याय मिळावा, जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत, आमरण उपोषण चालू आहे, प्रकृती वरचेवर बिघडत आहे, यासाठी जास्तीचं लक्ष ताबडतोब शासनाचं वेधावे, शासनाला आपण असे निर्देश द्यावे, यासाठी आम्ही माननीय राज्यपाल यांना निवेदन दिलेलं आहे.
आताच आपण या ठिकाणी माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्याशी आपण चर्चा केलात. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.